गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यात 1000 C, 60 commando, 25 भूसुरुंग विरोधी पथके, 100 नवनियुक्त पोलीस जवान, 500 विशेष पोलीस अधिकारी आणि खाजगी कंत्राटदार यांच्या मदतीनं 24 तासात उभारले नवीन पोलीस मदत केंद्र. पेनगुंडा पोलीस मदत केंद्राच्या निर्मितीने नक्षल कारवायांवर लागणार अंकुश. गडचिरोली पोलीस दलाच्या वतीनं भामरागड तालुक्यातील पेनगुंडा या ठिकाणी नवीन पोलीस मदत केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. भामरागडपासून 15 किलोमीटर, धोडराजपासून 10 किलोमीटर आणि छत्तीसगड सीमेपासून फक्त 3 किलोमीटर असणाऱ्या अंतरावर अतिदुर्गम पेनगुंडा आणि आसपासच्या गावातील नागरिकांच्या सुरक्षा आणि सर्वांगीण विकासाला हातभार लागून त्यांनी विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्याकरिता पोलीस मदत केंद्र मैलाचा दगड ठरणार आहे. CRFचे पश्चिम क्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक टी विक्रम, विशेष पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र अंकित गोयल, पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल आदींची नवीन पोलीस मदत केंद्र उद्घाटनाला उपस्थिती होती. पोलीस मदत केंद्राची उभारणी करण्यासाठी गडचिरोली पोलीस दलाचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. त्यात एकूण 1050 मनुष्यबळ, 10 JCB, 10 trailer, 4 Poclain, 45 truck इत्यादींच्या सहाय्याने अवघ्या एका दिवसात पोलीस मदत केंद्राची उभारणी करण्यात आली. पोलीस मदत केंद्रामध्ये पोलीस बलाच्या सुविधेसाठी वायफाय सुविधा, 20 पोटा कॅबिन, जनरेटर शेड, पिण्याच्या पाण्यासाठी RO plant, mobile tower, toilet सुविधा, पोस्ट सुरक्षेसाठी मॅकऑल, BP मोर्चा, 8 स्टँड मोर्चा इत्यादींची उभारणी करण्यात आली असून त्यासोबतच पोलीस मदत केंद्राच्या सुरक्षेसाठी गडचिरोली पोलीस दलाचे 4 अधिकारी आणि 45 अंमलदार, SRPF group 14, Chhatrapati संभाजीनगरचे 2 प्लाटून तसेच CRPF 113 बटा C कंपनीचे 1 असिस्टंट कमांडंट आणि 70 अंमलदार, विशेष अभियान पथकाचे 6 पथक, 150 कमांडोज तैनात करण्यात आले आहेत. कार्यक्रमादरम्यान पोलीस मदत केंद्र पेनगुंडा हद्दीतील नागरिकांना दैनंदिन साहित्याचं वाटप करण्यात आलं. अतिदुर्गम भागात नवीन पोलीस मदत केंद्राच्या उभारणीमुळे तेथील नागरिकांनी संतोष व्यक्त करून पोलीस प्रशासनाप्रती आभार व्यक्त केले. गर्देवाडा नंतर या वर्षातील अतिदुर्गम भागातील हे दुसरे नवीन पोलीस मदत केंद्र असणार आहे. पेनगुंडा गावातील ग्रामस्थांनी नुकतीच नक्षलवाद्यांना गावबंदी केली आहे. नवीन पोलीस मदत केंद्राची स्थापना या भागाच्या सर्वांगीण विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
हूँ बाकी अजून तुमच्या गावामध्ये जे काही विकासाची कामं आहेत, PHC असेल, आरोग्य केंद्र असेल, बाकीच्या गोष्टी आहेत त्या होतील, शेतीच्या रिलेटेड कामं आहेत, बाकी जे काय तुम्ही आता हक्काने मागितलं पाहिजे त्याचे सर्व अधिकारी आहेत, इथले ठाणेदार आहेत, त्यांच्याबरोबर अधिकारी आहेत, आपले जवान आहेत, सगळे C60चे आहेत, इथले पेनगुंडाचे आहेत, CRPFचे आहेत, सर्व लोक आपल्याला मदत करायला या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं मला निश्चित विश्वास आहे की आपण सर्व पोलिसांना चांगलं सहकार्य करा आणि या सहकार्यातून निश्चितच विकासाची गंगा पेनगुंडा आणि या परिसरामध्ये येणार आहे. जी मुलं आहेत आपली, यांना पुढं चांगलं शिकवायचं आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग येत आहेत गडचिरोली जिल्ह्यामध्ये, तर त्यांना जर नोकरी लावायची असेल तर पोलिसांच्या माध्यमातून आता भरपूर आपण उपक्रम राबवतोय. खूप सारी मुलं नागपूर, चंद्रपूर वेगवेगळ्या ठिकाणी आपण नोकरीला लावलेले आहेत. त्यामुळे नोकऱ्या ज्या मुलांना नाहीत किंवा ज्या मुलींना नाहीत त्यांना आपण व्यवस्थित ट्रेनिंग देतो आणि त्यातून पुढं त्यांना कुठे ना कुठे नोकरी हे करतो. त्यामुळं निश्चितच पोलीस इथं आपल्या मदतीसाठी आलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Gadchiroli.